आपली गाडी बघ ना, अमनिया, अमनियाची गाडी.
नुआ, इकडं बघ.
ते नावाच पप्पाच नाव आहे.
ते हे दे, ते मम्मा धुवून देते, स्वच्छ धुवून देते. हा.
माय फेकायचं नाही ते, जय बापाचं.
फेकून नाही तसं. जय बापाचे. मम्मा जवळ दे मम्मा.
मी टाकते दे.
अण्णा रागवते मग. अण्णा रागव बरं ते दे.
मी टाकते दे. मी टाकते.
ते दार काढून टाकते.
दे इकडे.
अण्णा रागवते बरं, अण्णा रागवते. दे अण्णा जवळ दे. दे. व्यवस्थित झालं आपलं देव. थोडं निवांत झालं. बघू.
बोला.
घे रे, घे, अण्णा घे बरं ते.
बोला काय?
फेकून द्यायचं ते रस्त्याच्या बाहेर.
अंजीर का?
दे इकडे दे.
ओ.
अण्णाला देते ते पप्पा दे. मनिया देते, मनिया दे रे अण्णाला.
इकडे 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 इकडे, माझ्याकडे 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 ना.
आता इथं व्हायली पाण्याची सोय, टाकी व्हायली वाटत. हे आमच्या मामाची जागा. तसं इथं आता आपण इतकं चा हे करून आलो, ते लोकांना जाते. मग आपण बाहेरचं कोणाचं काय खाल्लं की. वीरप्पन जंगल.
आता पुन्हा टाकतो राजाला. ह्याला गाणं टाकतो, पुष्पराज टाकायचं.
झुकता नाही साला, झुकता.
हा चला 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 चला, चल चल मजा चल. ट्रॅक्टर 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 भागो पुढे. चला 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 मधा चला मधा चला चल दमाना.
या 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 या, चला विड्याला चला, विड्याला हात लावा, मम्माला द्यायला, दादाला, काका,
थांबा थांबा तुम्ही तिकडे थांबा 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 तिकडे थांबा. पलीकडून जा, पलीकडून पलीकडून पली पलीकडून जे करा, तिकून जा तिकून जा.
नाही, हे टाक.
<laughs>
उपास बाहेर आहे का तिथं स्टूलवर?
डान्स कर.
डान्स कर ना, डान्स कर, डान्स कर.
ते लावलेलं बघायला नाही हात लावलं.
तू डान्स कर ना.
जो हाथ फेरे सारी दुनिया हिले.